नमस्कार, Bhatkanti आणि Khadyapadarth या चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. तर आज आहे संडे आणि संडेसाठी काय नाश्ता करायचा यासाठी आम्ही आज एक आगळी अशी रेसिपी घेऊन आलो तुमच्यासाठी. झटपट आणि फटाफट होणारी अशी रेसिपी आहे. तर आपण बनवणार आहोत ब्रेड वडा. तर तुम्ही पण कधी खाल्ला असेल का माहीत नाही, पण आज आम्ही तुमच्यासाठी तो ब्रेड वडा कसा करायचा तो दाखवणार आहे. त्याच्यासाठी लागणारे साहित्य आणि कृती काय ते आपण तुम्हाला दाखवूया. तर ब्रेड वडासाठी लागणारे साहित्य आपण हे घेतले, बटाटे घेतले इथे पाच सहा उकडवून घेतले. नंतर आपण हे ब्रेड आणले. नंतर आपण इथे घेतला आहे कांदा, मिरची, कोथिंबीर आणि इथे घेतले काळी मिर्च पावडर आहे, राई आहे, मीठ आहे, हा पावभाजी मसाला आहे, हळद आहे आणि आमचूर पावडर आहे. तर एवढं स सगळं साहित्य आपल्याला लागणार आहे. तर पहिला आपण बटाट्याची भाजी बनवून घेऊया आणि नंतर मग पुढे आपण तुम्हाला दाखवतो. तर आपण गॅस पेटवला आणि कढई ठेवले, तर त्याच्यावर आपण हे पहिले तेल टाकूया. आणि एक पळी तेल ठेवलेलं आहे, दीड पळी. तेल ते चांगलं तापू द्या. तेल आपलं तापलेलं आहे, तर आता आपण याच्यात फोडणी टाकूया. तर आपण पहिली टाकतोय राई. राई बघा तडतडली आहे. नंतर आपण टाकणार आहे यामध्ये कांदा, कढीपत्ता आणि मिरची. मी कढीपत्ता सांगायचं विसरलो, तर कढीपत्ता पण लागणार. तर पहिला आपण चांगलं परतून घेऊया. आपला आता कांदा आणि फ्राय झाला आहे, तर यामध्ये आपण बाकीचे पण मसाले टाकून घेऊया. तर आपण टाकतो इथे हळद, नंतर टाकणार आपण पावभाजी मसाला. पावभाजी मसाल्याने जरा टेस्ट येते चांगली. हे बाजूने आमच्या ट्रेन पण चालली आहे, दिवा वसई. हे टाकते काली मिर्च पावडर आणि थोडीशी आमचूर पावडर. यामध्ये आपण ही बटाटी टाकूया आणि थोडीशी ब्लेंड करून टाकायची, कुस्करून. फक्त का भाजीला आपल्याला तडकाच द्यायचा होता, तर आपण सेपरेट पण तडका बनवू शकतो, मिरची असं कोथिंबीर टाकून. पण आपण येल्लो भाजी नाही बनवली, आपण ही लाल मसाल्याची पावभाजीची भाजी बनवली. कारण डेली ती खाऊन खाऊन पण कंटाळा येतो बटाटा वडा, म्हणून थोडं वेगळं म्हणून आपण ही अशी भाजी बनवली.
तर बघा आता आपण हे बटाटे त्या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया चांगले. म्हणजे एकजीव झालं की आपल्या त्या भाजीला पण चांगली टेस्ट येईल. आणि थोड्या वेळ तिला नंतर मग वाफवून ठेवायची की आपली म्हणजे बटाट ब्रेड वड्याची भाजी रेडी. तर थोडी आपण याच्यावर कोथिंबीर पण टाकून घेऊया. तर बघा आपली ब्रेड वड्याची रेसिपी वडा रेस भाजी रेडी झालेली आहे, है ना. तर याची आपण आता याच्यामध्ये ब्रेड टाकायचे आणि मग त्याचे गोल गोल वडे काढून घ्यायचे. तर तुम्हाला ते आम्ही दाखवतो. आपली भाजी रेडी झालेली आहे. तर यामध्ये आपण आता हे ब्रेड आहेत ते असे सगळे तोडून तोडून टाकायचे आहेत आणि मग त्याचे आपण गोल गोल शेप करून घेणार आहेत. म्हणजे आपल्याला जरा युनिक असं खायला भेटतं. बटाटा वडा पाव तर आपण डेलीच खातो. तुम्हाला पण अशा नवनवीन रेसिपी बनवायला आवडतात का मला नक्की सांगा कमेंट करून. कसं क तुम्हाला खायला आवडतात. तर बघा आपण हे असे ब्रेड आतमध्ये हे करून टाकले आहेत तोडून तोडून. तर आता याचे आपण त्या भाजीमध्ये मिक्स करूया चांगले. तर आता आपण याचे गोल गोल शेप करून घेऊया वड्यासारखे. बघा हे आपले असे दोन शेप झालेले आहेत. तर असे आपण बाकीचे पण सगळे शेप करून घेऊया गोल गोल राऊंड. त्यानंतर मग फ्राय करूया. बंद कर. तर बघा आपले हे ब्रेड वड्याचे असे गोल गोल शेप करून घेतले आणि इथे आपण गॅसवर तेल तापत पण ठेवलं आहे कढईत. तर आपण हे आता फ्राय करूया. तेल आपलं तापलेलं आहे. तर आपण आता याच्यामध्ये आपले ब्रेड वडे आहेत ते टाकून घेऊया आणि चांगले फ्राय करून घेऊया क्रिस्पी. बघा मस्त बघा तेल पण तापलेत आणि आपले वडे पण उडत आहेत तेलामध्ये आणि खायची अशी एकदम आशा सुटली आत्तापासूनच.
आणि त्यांना चांगले फ्राय व्हायला द्यायचे, पर परतायचे नाहीत, कारण नाहीतर मग ते तुटू शकतात. तर थोडे त्यांना जरा फ्राय होऊ दे तेलामध्ये. बघा कसे मस्त क्रिस्पी झाले आहेत आणि लाल पण झाले आहेत. तर आता आपण हे वडे सगळे काढून घेऊया आणि नंतर मग सर्विंग बाउलमध्ये तुम्हाला आम्ही काढून दाखवतो. बघा आपण याच्या सर्विंग बाउल रेडी करतोय. बघा कसे दिसायला कसे मस्त दिसतात ना. युनिक अशी डिश आहे. याच्यामध्ये आपण भरपूर काही ॲड करू शकतो, तर ते आपण नंतर ॲड करूया. तर आपली डिश रेडी झाली बघा. तर त्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर गार्निश करूया आपण. हे बघा कशी आहे की नाही चटपटीत अशी रेसिपी. तर बघा संडेसाठी तुम्हाला खास अशी स्पेशल रेसिपी आम्ही तुम्हाला दाखवली आहे. तर एकदा तुम्ही नक्की घरी करून बघा. आणि जर ही रेसिपी तुम्हाला आवडली तर आमच्या Bhatkanti आणि Khadyapadarth या चॅनलला लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा की तुम्हाला आमच्याकडून अजून काय काय गोष्टी बघायच्या आहेत. तर भेटूया पुन्हा एकदा नव्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.